अचंबा.
आश्चर्य, नवल, विस्मय.
अतिथी.
पाहुणा.
अपराध.
गुन्हा, दोष.
अंग.
देह, शरीर, काया, कुडी, तनू.
अंत.
शेवट.
आई.
माता, माय, जननी.
आकाश.
आभाळ, नभ, गगन, अंबर, खग.
आनंद.
देह, हर्ष, खुशी, समाधान.
आयुष्य.
जीवन.
आरसा.
दर्पण, ऐना.
आज्ञा.
हुकूम, आदेश.
ऋतू.
मोसम.
ओढा.
झरा, नाला.
ओळख.
परिचय.
कार्य.
कामकाज.
कीर्ती.
कामकाज. ख्याती, लौकिक, प्रसिद्धी.
क्रीडा.
खेळ.
गर्व.
अहंकार, टाटा.
गंध.
वास, दरवळ, परिमळ.
ग्रंथ.
ग्रंथ, पुस्तक. अचंबा.
आश्चर्य, नवल, विस्मय.
अतिथी.
पाहुणा.
अपराध.
गुन्हा, दोष.
अंग.
देह, शरीर, काया, कुडी, तनू.
अंत.
शेवट.
आई.
माता, माय, जननी.
आकाश.
आभाळ, नभ, आभाळ, गगन, अंबर, नभ, खग.
आनंद.
हर्ष, खुशी, समाधान.
आयुष्य.
जीवन.
आरसा.
दर्पण, ऐना.
आज्ञा.
हुकूम, आदेश.
ऋतू.
मोसम.
ओढा.
झरा, नाला.
ओळख.
परिचय.
कार्य.
कामकाज.
कीर्ती.
ख्याती, लौकिक, प्रसिद्धी.
क्रीडा.
खेळ.
गर्व.
वास, दरमळ, परिमळ. अहंकार, टाटा.
गंध.
वास, दळमळ, परिमळ.
ग्रंथ.
पुस्तक.
शब्द. ऊन.
सावली.
कर्कश.
मंजूर.
कडक.
नरम, मऊ.
काळा.
पांढरा.
किमान.
कमाल.
कृतज्ञ.
कृतज्ञ.
गरम.
थंडगार.
ग्राहक.
विक्रेता.
गुरु.
शिष्य.
चढ.
उतार.
चांगले.
वाईट.
चूक.
बरोबर.
चोर.
साव.
छोटी.
मोठी.
जड.
हलके.
जन्म.
मृत्यू.
जवळची.
लांबची.
जागणे.
झोपणे.
जास्त.
कमी.
जिवंत.
मृत्यू. Thank you.
तू विचार.
अथ.
इथं.
अधिक.
उणे, कमी.
अलीकडे.
पलीकडे.
आठवण.
विस्मरण.
आता.
नंतर.
आत.
बाहेर.
आनंद.
खुशी. दुःख.
आला.
गेला.
आहे.
नाही.
आळशी.
उद्योगी.
अबलढबल.
गुळगुळीत.
इकडे.
तिकडे.
इथली.
तिथली.
उघडे.
बंद.
उच्च.
नीच.
उजेड.
काळोख.
उदासवाना.
उल्हासी.
उभे.
आडवे.
उमेद.
अचंबा.
आश्चर्य, नवल, विस्मय.
अतिथी.
पाहुणा.
अपराध.
गुन्हा, दोष.
अंग.
देह, शरीर, काया, कायाकुंडी, तनू.
अंत.
अंत, शेवट.
आई.
आई, माता, माय, जननी.
आकाश.
आकाश, आभाळ, नभ, गगन, अबर ख.
आनंद.
आनंद, हर्ष, खुशी, समाधान.
आयुष्य.
आयुष्य, जीवन.
आरसा.
आरसा.
दर्पण.
दर्पण, ऐना.
आज्ञा.
आज्ञा.
आला नाही तर मदत कर.
बस.
अधिक.
उणे कमी.
अलीकडे.
पलीकडे.
आठवण.
विस्मरण.
आता.
आत.
आता. आत.
बाहेर.
आनंद.
दुःख.
आला.
गेला.
आहे.
नाही आहे.
आळशी.
उद्योगी.
ओबडधोबड.
उंची.
इकडे.
तिकडे.
इथली.
तिथली.
उघेड, उघडे.
बंद.
उच्च.
नीच.
उजेड.
अंधार.
काळोख.
काळोख.
उदासवाना.
उंचीत.
उभे.
आडवे.
उमेद.
मरगळ.
उच्च.
नीच. उच्च, लांब. बुटका, सखोल.
ऊन.
सावली.
तू विचार आता त्याला. त्याचे झाले का बघ. आजचं वर्क आहे तुमचं, चला विचारा.
ते रिटर्नच ना.
हा, तेवढे झाले तेवढे.
आत.
इथी.
अधिक.
उणे कमी.
अलीकडे.
पलीकडे.
आठवण.
विस्मरण.
आता.
नंतर.
आत.
बाहेर.
आनंद.
दुःख.
आला.
गेला.
बाहेर नाही आहे.
नाही.
आळशी.
उद्योगी.
ओबडधोबड.
गुळगुळीत.
इकडे.
इकडे.
उघडी.
तिथली.
उघडे, उघडे.
बंद.
उंच.
नीच.
उजेड.
काळोख.
उदासवाना.
उशीर.
उभे.
आडवे.
उमेद.
मरगळ.
उंच.
बुक्का सखोल.
ऊन.
सावली.
Thank you.